थोरात माळा असेल किंवा जाधव माळा असेल, या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन या ठिकाणी आपण घेतलं. ते आपले कराड दक्षिणचे भाग्यविधाते माननीय अतुल बाबा यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. मित्रांनो, जवळजवळ आम्ही बीटी सर असतील, रावसाहेब शिंदे, लालापूर आता निघून गेले या गावातून, बीटी तर थोरात सर असतील, अक्षरशः पंचवीस वर्ष आम्ही वाट बघितली या आमदारकीच्या गुलालाची. खऱ्या अर्थानं आता गुलाल असा मिळाला की ठासून मिळाला गुलाल आपल्याला. आणि तुम्हाला एक सांगतो मा- मित्रांनो, सगळे विकास कामं होतील बाबांच्या मार्फत, आपला बॅकलॉग सगळा निघ भरून निघेल. पण तुम्ही आम्हाला सर्वांनी या ठिकाणी ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या, पंचायत समिती असू द्या, सगळ्या ठिकाणी आपण एकी आहे असे दाखवूया. जवळजवळ बाबा पाच वार्ड धरून आणि वडोशी धरून आम्ही तुम्हाला हजार मताचं लीड दिलं आहे. असं आम्ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं आम्ही इतकं लीड कधीच देऊ शकलो नाही तुम्हाला. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी एकी दाखवलेली आहे, अशीच एकी या ठिकाणी ठेवावी आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपलं गाव सुजलाम सुफलाम करावं एवढी मी बापाची अपेक्षा करतो. आणि बाबांना जायचं आहे, जास्त वेळ मी घेत नाही. एवढे दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.